मनसेच्या खुल्या चर्चेला मंदा म्हात्रे व संदिप नाईक यांची दांडी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बेलापूर विधानसभेचे उमेदवार गजानन काळे यांनी संदिप नाईक व मंदा म्हात्रे यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात नवी मुंबईसाठी कोणते असे ठोस काम केले आहे, नेमके कोणता विकास केला आहे हे दोघांनी ह्या खुल्या चर्चेत येऊन सांगावे असे आवाहन गजानन काळे यांनी केले होते. परंतु दोघांनीही ह्या खुल्या चर्चेला अनुपस्थिती दर्शवली याबद्दल काळे यांनी दोघेही नापास उमेदवार आहेत आणि आयुक्त म्हणून काम केलेले आणि आता निवडणुकीला उभे असलेले विजय नाहाटा सांगतात की माझ्या कार्यकाळात ह्या शहराचा विकास झाला, तुम्ही अधिकारी म्हणून जे करायचे होते त्याचा तुम्ही पगार घेतला, स्वतः काय केले ते सांगा या लोकांना. येथील जनतेचे व शहराचे काहीही घेणं देणं नाही, त्यामुळे जनतेने मला संधी द्यावी, 25 वर्षात न झालेले काम मी एका वर्षात करीन असे काळे यांनी सांगितले.
मी या बेलापूर विधानसभेत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने लोकांमध्ये जाऊन खुल्या मैदानात एक खुली चर्चा केली जाते आणि निवडणुकीतले उमेदवार त्यांनी नेमकं काय काम केलं आणि ते भविष्यात पुढे त्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी, प्रदेशासाठी काय काम करणार हे सांगत असतात. त्याच पद्धतीचा एक अनुभव प्रयोग करायचा आम्ही नक्की नक्की प्रयत्न केला. जे दोनही उमेदवार आहेत, म्हणजे बेलापूर विधानसभेत मागील 10 वर्षात सन्माननीय मंदाताई म्हात्रे आमदार म्हणून होत्या, ऐरोली विधानसभेत 10 वर्ष संदिप नाईक आमदार होते, जे आता परत बेलापूर विधानसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या दोनही उमेदवारांना या खुल्या चर्चेचं निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र महाराजांच्या पुतळ्याला स्मरून आम्ही म्हटलं होतं की आपण या, पण ज्यांना महाराजांचंही काही पडलं नाही आहे आणि नवी मुंबईकरांचंही पडलेलं नाही आहे, या दोनही उमेदवार या खुल्या चर्चेला अनुपस्थित असल्याचं आज नवी मुंबईकरांनी पाहिलेलं आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, प्रकल्पग्रस्तांचे विषय असे विविध विषय घेऊन आम्ही आमच्या जाहीरनाम्यात, कर्तव्यनामात मांडले. त्या प्रश्नावरती आम्ही काम केले. सिडकोचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, अशा विविध प्रश्नांवरती आम्ही 800 ते 1000 कोटी रुपये गेल्या 5-10 वर्षात नवी मुंबईकरांचे वाचवले. मात्र 10-10 वर्ष मिळून सुद्धा संदिप नाईक आणि मंदाताई म्हात्रे यांना नवी मुंबईकरांसाठी ठोस असं काही करता आलेलं नाही.
महानगरपालिकेची केलेली कामं ही आमदाराची कामं म्हणून दाखवायची आणि नवी मुंबईकरांना आत्तापर्यंत भूलथापा देण्यात आल्या, पण एकही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही. या विविध प्रश्नांवरती हे काम करत नाही. आज या खुल्या चर्चेतून यांच्या अनुपस्थितीने हे दाखवून दिलेलं आहे, हे दोनही नापास उमेदवार आहेत. नवी मुंबईकरांनी एक संधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, राजसाहेबांना आणि मला द्यावी. निश्चितपणे 25 वर्षात जे काम झालेलं नाही ते पुढच्या वर्षभरात आपल्याला पाहायला नक्की मिळेल.